नमस्कार मित्रांनो, सुभेदार रामजी आंबेडकर यांचा चौथा जीवनवृत्तांत पाहणार आहोत. सुभेदार रामजी 1879 सालात रावळपिंडीच्या लष्करी तळावर मिलिटरी कॅम्प होते. त्यांच्याबरोबर इतर महार अधिकाऱ्यांचीही कुटुंबे होती. त्या काळी हिंदुस्थान सरकार आणि अफगाणिस्तान सरकार यांच्यात 1878मध्ये युद्ध सुरू झाले. ते युद्ध 1880पर्यंत चालले. या युद्धात हिंदुस्थान सरकारला यश मिळाले. त्याचे बरेचसे श्रेय महार लढवय्ये आणि अधिकारी यांना जाते. सातारा, बेळगाव, पुणे, इंदूर, महू, ग्वाल्हेर, बडोदा, रावळपिंडी इत्यादी ठिकाणी लष्करी तळ होते. तेथून युद्ध साहित्य व सैनिक कंदाहारला पाठविले जायचे. नवीन भरती झालेले लोक सैनिक म्हणून तयार करण्याचे महत्त्वाचे काम उत्तम तऱ्हेच्या अधिकाऱ्यांकडे सोपविलेले होते. सुभेदार रामजी यांची नेमणूक याच कामावर झाली. शिवाय ते नॉर्मल स्कूलचेही काम करीत असत. त्यांनी तयार केलेले हजारो सैनिक कंदाहारला नेले. 8वी, 15वी व 18वी फलटण, फोर्स रायफल व फर्स्ट ग्रेनेडियर्स या फलटणी कंदाहारला पाठविण्यात आल्या होत्या. त्यात महार सैनिकांचा बराच भरणा होता. याच पलटणींनी मर्दुमकी करून कंदाहारचे युद्ध जिंकले. याच कामगिरीसाठी सुभेदार रामजी रावळपिंडीच्या लष्करी तळावर होते. रामजी रावळपिंडीच्या लष्करी तळावर असताना एके दिवशी सायंकाळच्या समयी स्त्रिया जवळच्या नदीवर धुनी धुण्यास व पाणी आणण्यास गेल्या. स्त्रिया धुनी धुत असताना व भांडी घासत असताना जवळच्या जलप्रवाहामुळे गोसावी लोक आले व तेही संध्यास्नान करू लागले. त्या स्त्रिया धुनी धुताना, भांडी घासताना आपापसात कोकणी मराठी भाषेत बोलत होत्या. त्यांचा तो संवाद ऐकून एका वृद्ध गोसाव्याने त्या स्त्रियांकडे उत्सुकतेने पाहिले. अर्धवट स्नान केलेल्या स्थितीतच तो गोसावी एका मध्यमवर्गाच्या स्त्रीकडे निहाळीत उभा राहिला आणि सकंप स्वरात शुद्ध मराठीत उद्गारला, "भीमा, तू इकडे कशी? " त्या गोसाव्याचा हा प्रश्न ऐकून भीमाबाई आश्चर्याने थक्क झाली. हा गोसावी कोण? त्याला माझे नाव कसे माहिती? त्याने विचारलेल्या प्रश्नाला काय उत्तर देऊ अशा विचाराने भीमाबाई अगदी भांबावून गेली. अशातच तो गोसावी तिच्या अगदी जवळ आला आणि म्हणाला, "भीमा, तू भिवू नकोस अन घाबरू नकोस. मी तुझा थोरला दीर. मी संन्यास घेतलेला आहे व झुंडीबरोबर फिरत फिरत इकडे आलो आहे.
भीमाबाईने गोसावी दिराला भक्तिभावपूर्ण अंतःकरणाने नमस्कार केला आणि त्यांना त्यांच्या साथीदारांना हात जोडून नमस्कार करून विनंती केली, मी माझ्या पतिराजांना आणायला आमच्या घरी आमंत्रण देण्याला पाठवून देते. ते आमंत्रण तुम्ही स्वीकारा व आमच्या घरी आपली पायधूळ झाडून आमचे घर पवित्र करा. त्यांनी भीमाबाईची विनंती मान्य केली. भीमाबाई घाईघाईने काम उरकून घरी गेल्या. सुभेदारांना त्यांनी सर्व वृत्तांत सांगितला. त्यानुसार सुभेदारांनी सर्व गोसाव्यांना सन्मानाने घरी आणले. त्यांच्या घरासमोर धुनी पेटताच गोसाव्यांनी भजनाला सुरुवात केली. भजनानंतर सुभेदारांचे गोसावी बंधू सुभेदाराला म्हणाले, आम्ही गोसावी लोक आज इथे उद्या दुसरीकडे. आम्ही सर्व संघ परित्याग केलेला आहे. आम्हाला तू जेवण तयार करून देण्याच्या भानगडीत पडू नकोस. फक्त फलाहार दे व येथून हलण्यास संमती दे. सुभेदारांनी फळे व मेवा मिठाई आणली आणि ती गोसाव्यापुढे ठेवली. गोसाव्यांनी फक्त स्पर्श करून ती बाजूला सारली. त्याचवेळी भीमाबाईने धीराला घरात या व माझी मुले बाळं पहा अशी विनंती केली. तेव्हा धीर तिला म्हणाला, नाही बेटा, एकदा नात्यागोत्यांच्या जाळ्यातून मी बाहेर पडलो तो कायमचा. मी आता मायेच्या जाळ्यात सापडायला घरात कशाला येऊ? आपल्या घराण्यातील 3 पिढ्यात तिघे पुरुष संन्यासी झाले. तिघांनी घोर तपस्या करून देवाला एकच वर मागितलेला आहे की, देवा, आमच्या घराण्यात एक असा पुरुष उत्पन्न कर जो आमच्या कुळाचे नाव सर्वत्र गाजवील आणि जो आमच्या जातभाईचे व धर्माचे हिणकस दिवस नष्ट करील व जातीला व धर्माला उजाळा देईल. परमेश्वराने तो वर दिलेला आहे व आपल्या कुळातील पहिल्या गोसाव्यापासूनच्या तिसऱ्या पिढीत म्हणजे सध्याच्या पिढीत असा पुरुष उत्पन्न होणार आहे हे नक्की. आता आपल्या कुळाच्या चालू पिढीत रामजी एकटाच कुटुंबवत्सल्य पुरुष आहे. माझे इतर भाऊ तसे नाहीत. तेव्हा रामजींच्या व तुझ्या पोटी असला पुरुष निर्माण होणार आहे हे माझ्या तोंडून बाहेर पडावे अशी परमेश्वराची इच्छा होती. म्हणूनच माझी व तुमची भेट अशी अचानकपणे घडून आली. एवढे बोलून त्या गोसावीने एका स्त्रीच्या हस्ते एक नारळ, तांदूळ, कुंकू व हळद यांनी भीमाबाईंची ओटी भरण्यास लावली. तेव्हा सर्व गोसाव्यांनी जयजयकार केला. भीमाबाईस आशीर्वाद देऊन सर्व गोसावे तिथून निघून गेले. रामजी सुभेदारांनी तेथील जमलेल्या लोकांना मेवा मिठाई प्रसाद म्हणून वाटली. गोसाव्याच्या भविष्यवाणीवर रामजींचा व भीमाबाईचा पूर्णपणे विश्वास जडलेला होता. परंतु त्या भविष्यवाणीनंतर त्यांना 1880 पासून ते 1887च्या काळात जी अपत्य झाली ती दोन मुली त्याही अल्पवयात वारल्या.
त्यानंतर भीमाबाईंना मस्तकशूळाची असह्य वेदना होऊ लागली. त्यामुळे त्या अंथरुणाला खिळून पडल्या. अशीच तब्येत राहिली तर यातच आपला अंत होणार आणि आपल्या गोसावी दिराचे भविष्य खोटे होणार असे तिला मनोमन वाटू लागले. भीमाबाईच्या आजारावर अनेक औषधोपचार करून सुभेदार रामजी निराश झालेले होते. 1888च्या काळात भीमाबाईचा आजार बराच वाढला. तेव्हा सुभेदारांनी त्यांना व मुलांना मुरबाडला पाठवले. त्या आजारात त्यांना झोपेत बरीच स्वप्ने पडत. एखाद्या वेळी असे स्वप्न पडे की हातात भाला व तलवार घेतलेली स्त्री आपल्याकडे डोळे विस्फारून पाहत आहे. कधी कधी पांढरे शुभ्र पातळ धारण केलेली स्त्री हाताचे ओंजळीत फुले घेऊन भीमाबाईच्या अंगावर उधळी, पण ती फुले भीमाबाईच्या अंगावर न पडता तिच्या आसपास पडत व स्वप्नाने भीमाबाई गोंधळून जात होती. या स्वप्नाचा अर्थ भीमाबाई असा करीत, कित्येक वर्ष आपण आपल्या कुलदैवत असलेल्या भवानीला पाहिलेले नाही, तिची यथाविज्ञा पूजा अर्चा केली नाही म्हणून ती आपणावर क्रूर झालेली आहे. तिची यथाविधी पूजा अर्चा केली तरच ती आपणावर संतुष्ट होईल व मुलाबाळांना सुखसमाधानात ठेवील अशी अशा अर्थाची पत्रे ती सुभेदारांना पाठवीत असे. ह्याकडे जाऊन कुळस्वामिनीची यात्रा करण्याबद्दल आग्रहही धरत असे. परंतु सुभेदारांना वेळ तरी कुठे होता. त्यांना सातारा, बेळगाव, पुणे, बडोदा इत्यादी ठिकाणच्या लष्करी तळावरील कामे सुरळीत चालविण्यासाठी फिरतीवर राहावे लागे. त्यांना रजा मिळणे दुरापास्त झाले होते. त्यामुळे भवानी देवीची यात्रा करता आली नाही. सुभेदार रामजी यांच्या मनातून गोसावी भावाच्या भविष्यावरचा विश्वास उडत चालला होता. तरीही त्याला वाटायचे की परमेश्वराने आता फक्त एकच पुत्र द्यावा की जो जगात नाव कमवील. रणभूमीच्या पराक्रमापेक्षा बौद्धिक पराक्रम श्रेष्ठ होय, हे सुभेदार रामजींना मनोमन पटलेले होते. बौद्धिक क्षेत्रात सूर्याप्रमाणे तळपणारा पुत्र आपल्याला व्हावा हे त्यांनी अनेकांकडे बोलून दाखविले होते. रणक्षेत्राशी संबंधित लोकांना सुभेदार रामजी यांचे बोलणे कधीकधी विक्षिप्त वाटायचे. सुभेदार रामजी फिरतीवर असताना एकदा साताऱ्याला आले. तेव्हा शिपायांच्या गोळीबाराची कवायत साताराच्या अजिंक्य किल्ल्याच्या डोंगराच्या पूर्वेकडील बाजूच्या खोऱ्यात होत होते.
कवायतीची पाहणी करण्यासाठी सुभेदार उंच कड्यावरून इकडून तिकडे फिरत होते. तेव्हा एक फणा उगारलेला भुजंग त्यांच्यावर चाल करून आला. जवळच एक वडाचे झाड होते. सुभेदारांनी मनात आणले असते तर कमरेची तलवार काढून त्या भुजंगाचे तुकडे तुकडे केले असते. परंतु सुभेदारांच्या मनाला हा विचार शिवला देखील नाही. ते त्या भुजंगाकडे फक्त एकटक पाहत राहिले. सुभेदारांच्या मनात एक वेगळाच विचार स्पर्श करून गेला. त्यांच्या गोसावी भावाने सांगितलेल्या भविष्याप्रमाणे पराक्रमी पुरुष जन्म घेणार असेल तर हा भुजंग मला कधीच चावणार नाही आणि तसे होणार नसेल तर भुजंग मला चावून मृत्यू आणील. याच भावनेने सुभेदार निश्चयी मनाने उभे राहिले. इतक्यात भुजंग फणा उगारून त्यांच्या पायाजवळ आला आणि फणा बंद करून जवळच्या फांदीवर तो सरसर चढला. सुभेदारांनी वर पाहिले. भुजंग फांदीच्या विळखा मारून फणा उभारून त्यांच्या डोईवर होता. सुभेदाराने भुजंगाला नमस्कार केला आणि सस्मित अंतःकरणाने ते गोळीबार पाहण्याच्या कामाला निघून गेले.